कर्ण खरा कोण होता? दाजी पणशीकर. प्रकरण 9. रणांगणावरील वस्त्रहरण. यौवन, संपत्ती, सत्ता आणि अविवेक यांपैकी एक जरी जवळ असले तरीही माणूस अनर्थ ओढवून घेऊ शकतो. मग या चारही गोष्टी जर एकत्र येतील तर? किम यत्र चतुष्टयम अशा अर्थाचे एक सुभाषित आहे. दुर्योधन व कर्ण यांच्याजवळ या चारही गोष्टींची समृद्धी असल्यामुळे अशा विवेकभ्रष्टांचा जर शतमुखाने अधपात झाला तर तो कोण थोपवू शकणार? भीष्म, द्रोण, कृप, विदुर यांनी वेळोवेळी प्रयत्न करूनही त्यांना दुर्योधन कर्णाचा हा शतमुखी अधपात थांबवता आलेला नाही. तरीही या थोरांनी आपल्या परीने निषेध नोंदवणे चालू ठेवलेच आहे. राज्यभ्रष्ट, वनवासी, धनहीन झालेल्या पांडवांना आणि एकेकाळच्या सम्राज्ञी द्रौपदीला आपल्या सामर्थ्याने दुर्योधनाने हिणवावे, लज्जित करावे ही अत्यंत क्षुद्र कल्पना अंमलात आणण्यास कर्णाने दुर्योधनाला बरीच पाडले. पण करायला गेले एक आणि झाले भलतेच. पांडवांना खिजविण्याऐवजी स्वतः दुर्योधन गंधर्वाच्या तावडीत सापडला. त्या गंधर्वासमोर कर्णाचे बाहुवीर्य लुळेपांगळे झाले आणि तो तर सर्वांच्या आधी रणात पाठ दाखवून प्राणभयाने पळून गेला. शेवटी पांडवांच्या मदतीनेच सुटका करून घेण्याचा लाजिरवाणा प्रसंग दुर्योधनावर ओढवला. त्यामुळे प्रायोपवेशन करून देहत्याग करण्याचा निर्णय दुर्योधनाने घेतला. स्वाभाविकच होते ते, कारण दुर्योधन कुरुकुलाच्या समर्थ सत्तेचा प्राण होता. त्याच्याच शत्रूकडून त्याला जीवदान मिळण्याचा प्रसंग म्हणजे त्यापेक्षा दुर्योधनाला मरण बरे असे वाटणे योग्य होते. परंतु कर्णाला त्याचे काय? कारण तो निर्लज्ज आहे. कर्ण कातडी बचाऊ असल्यामुळे आधीच पळाला. शत्रूकडून सुटका करून घेण्याची संधी त्याने शत्रूला मिळवू दिली नाही. कर्णाच्या दृष्टीने अपमान झाला तो दुर्योधनाचा, त्याचा नाही. अपमानही पचवावा लागतो. असल्या क्षुल्लक घटना मनाला लावून घेण्यासारख्या नसतात वगैरे तत्त्वज्ञान कर्णाने जसे पचविले होते तसे दुर्योधनाने पचविलेले नव्हते. म्हणून दुर्योधनाचा क्षोभ झाला.
पण कर्ण अगदी शांत. वास्तविक या प्रकाराने दुर्योधनाचे डोळे उघडायला हवे होते. कर्णाच्या चिथावणीमुळे हा घोषयात्रेचा बनाव घडून आला होता. कर्णामुळेच दुर्योधनासारख्या कुरुसाम्राज्याच्या युवराजावर असला नामुष्कीचा प्रसंग ओढवला याबद्दल भीष्मांनी दुर्योधनाची स्वच्छ शब्दात हजेरी तर घेतलीच, पण या प्रसंगाने त्यांनी कर्णाचीही किंमत केली आहे. एक तर त्यांनी या घोषयात्रेच्या प्रकाराला मनापासून नापसंती व्यक्त केली होती, तरीही कर्णाच्या भक्कम पाठिंब्यावर दुर्योधनाने तो प्रकार अंमलात आणला व आधी शत्रूकडून व नंतर घरातल्या थोरांकडूनही अपमान करून घेतला. भीष्म चिडून दुर्योधनाला म्हणाला, शत्रूंनी तुला अटक केल्यावर धर्म जाणणाऱ्या पांडवांनी तुझी सुटका केली याची तुला कसलीच लाज वाटत नाही? सर्व सैनिकांच्या आणि तुझ्या देखत गंधर्वांना घाबरून कर्ण रणांगणातून पळून गेला. तुम्ही सर्वांनी ओरडून ओरडून माघारी फिरवण्याचा खूप प्रयत्न केला, तरीही कर्ण पळाला. त्या थोर मनस्क पांडवांचा येथे पराक्रम दिसून आला आणि तुझा व दुष्टबुद्धी कर्णाचा पराक्रमही मोठा उठून दिसला. दुर्योधनाला इतक्या स्पष्ट शब्दात ऐकवल्यावर भीष्मांनी कर्णाची यथार्थ शब्दात संभावना केली आहे. ते पुढे म्हणतात, धनुर्विद्या, शौर्य आणि धर्माच्या बाबतीत पांडवांच्या पायाजवळ देखील बसण्याची कर्णाची लायकी नाही. आदिपर्वात कर्णाने भीष्मांना अस्तनीतले निखारे असे त्यांच्या तोंडावर व तेही धृतराष्ट्र दुर्योधनासमोर म्हटले होते. केवळ याच कारणामुळे भीष्मांनी आकसाने कर्णाची ही उदंड निंदा केलेली नाही. भीष्मांच्या दृष्टीने पांडवांच्या पायाजवळही जर कर्ण बसू शकत नाही तर पांडवांनाच काय, पण प्रत्यक्ष परशुरामालाही 21 दिवसांच्या घनघोर घनघोर आणि तुमुल युद्धात पराभूत करणाऱ्या भीष्मांच्या समोर कर्णाचा पराक्रम तो कितीसा टिकाव धरू शकणार? त्यामुळेच कर्णाच्या पराक्रमाची भीष्मांना धास्ती असण्याचे कारण नव्हते. ते स्वतः अत्यंत थोर मनाचे आणि तितकेच त्रिखंड कीर्तीचे समधुरंधर सेनानी होते. त्यामुळे कर्णाबद्दल त्यांना वैषम्य वाटण्याचेही कारण नव्हते. शत्रूच्या कर्तृत्वाचे उदारमनाने संकीर्तन करणे हा भीष्मांचा स्वभावच होता. तरीही ज्यावेळी भीष्म कर्णाची इतकी उघड निंदा दुर्योधनासमोर आणि त्याच्याच तोंडावर करतात, याचे कारण काय? मंदबुद्धी दुर्योधन कर्णाच्या नादी लागून स्वतःचा आणि कुरुकुलाचाही सर्वनाश ओढवून घेणार आहे याची जाणीव भीष्मांना होती. म्हणूनच ते कर्णाचे माप कर्णाच्या पदरात निर्भीडपणे घालीत आहेत. कुरुकुलाच्या युवराजाने अंगदेशाच्या पराभूत अशा राजाच्या नादी किती लागायचे याला काही मर्यादा आहे की नाही, असा अप्रत्यक्ष प्रश्नच भीष्म दुर्योधनाला विचारित आहेत. कर्णामुळे पांडवांकडून झाली इतकी शोभा पुरे झाली. आता तरी शहाणे व्हा, विवेकी व्हा आणि यापुढे तरी मोठ्या मनाने शत्रूशी शत्रुत्व करा, समोरासमोर दोन हात करा. भ्याडासारखे नथीतून तीर मारून शत्रूची फजिती करण्याचे मनसुबे रचू नका. असल्या हीन आणि पाठीमागून वार करण्यात पौरुष ते कसले, असा उपदेश आणि आदेशच भीष्म दुर्योधनाला देत आहेत. अर्थात या निंदेमुळे कर्णाचे डोळे उघडले म्हणता की काय? भलतेच. भीष्माने किंवा कोणीही सांगितले म्हणून आपले मत बदलायला तयार होण्याइतका कर्ण मुळीच लवचिक नाही. शिवाय पांडवांचा घात हेच कर्णाच्या जीवनातील परमोच्च ध्येय होते. त्यामुळेच भीष्मांनी केलेल्या कर्णाच्या निंदेमुळे कर्ण अधिकच भडकला आणि या प्रसंगातूनच पुढे भीष्म व कर्ण यांच्यात अखेरपर्यंत संघर्ष घुमसतच राहिला. भीष्मांची निंदा करण्याची, त्यांची अवहेलना करण्याची कोणतीही संधी यानंतर कर्णाने कधीही सोडली नाही व कर्णाची ही सूडबुद्धी लक्षात घेऊनच भीष्मांनाही कर्णाला त्याच्या वास्तव स्थानाची वारंवार ओळख करून द्यावी लागलेली आहे, हेही विसरून चालणार नाही. आधीच मर्कट, तशातही मद्य प्याला, अशीच दुर्योधनाची अवस्था झालेली आहे. कर्णाने दिलेला बदसल्ला हा किती अपमानास्पद प्रकाराला कारणीभूत ठरला याचा अनुभव अगदी ताजा असूनही कर्णाच्या मद्याची नशा दुर्योधनाच्या डोक्यात इतकी भिनली आहे की भीष्मांनी कर्णाची इतकी सडेतोड आणि परखड शब्दात हजेरी घेऊनही दुर्योधनावर त्याचा तिळमात्रसुद्धा परिणाम झाला नाहीच. उलट भीष्माचे बोलणे संपताच त्यावर दुर्योधन मोठ्याने हसला आणि शकुनीसह तो भीष्मांसमोरून उठून चालता झाला. त्या दोघांच्या मागोमाग मग दुःशासन व कर्णही बाहेर निघून गेले. ज्या भीष्माने कुरुकुलाच्या संवर्धनासाठी, संरक्षणासाठी, समृद्धीसाठी स्वतःचे सर्वस्व समर्पित वृत्तीनेच समर्पित केले होते, त्यांच्याच अपमानात उपमर्दात दुर्योधन कर्ण हे दुष्टात्मे स्वतःला धन्य समजत होते. आपल्या घरातील नातवंडांचा हा दुष्कर्मलीला विलास पाहून मनोमानसी उद्विग्न विषण्ण विमनस्क झालेले भीष्म लज्जित होऊन आपल्या घरी निघून गेले आणि दुर्योधनाबरोबर कर्णाचीही वजाबाकी सुरू झाली. विराट पर्वातील प्रसंग. विराट पर्वातही असाच प्रसंग घडलेला आहे. वनवासाची 12 वर्षे संपून अज्ञातवासाचे पांडवांचे शेवटचे वर्ष सुरू झाल्यानंतर सर्व पांडव व द्रौपदी विराट राजाच्या पदरी निरनिराळे नावे धारण करून व वेगवेगळी कामे स्वीकारून गुप्त रूपाने राहिले होते. विराट राजाची राणी सुदेष्णा हिच्याकडे द्रौपदी सैरंध्री या नावाने राहिली होती. राणीचा भाऊ कीचक याची पापी नजर सौंदर्यवती सैरंध्रीवर गेल्यामुळे त्याच्या मनात तिची अभिलाषा निर्माण झाली. कीचकाने द्रौपदीचा छळ सुरू करताच तिच्या सांगण्यावरून भीमाने कीचकाचा वध केला. विराट राजाची सारी भिस्त कीचकावर होती. तोच ठार झाल्यामुळे विराटाच्या राज्यावर स्वारी करण्याची व त्याचे वैभव आणि त्याची गायीची खिल्लारे पळवून आणावीत अशी कल्पना विराट राजाकडूनच पराभूत झालेल्या त्रिगर्ताधिपती सुशर्म्याने दुर्योधनाला सुचवली. ही कल्पना कर्णाला लगेच पसंत पडली व कौरवांनी ससैन्य विराटाच्या मत्स्यदेशावर स्वारीही केली. कौरवांच्या त्या सैन्यावर बृहन्नडेच्या वेशातील अर्जुन विराटपुत्र उत्तराला सारथी करून एकटाच धावून गेला. एवढ्या मोठ्या सैन्यावर हा एकाकी धावून येणारा अर्जुनच असला पाहिजे असे जाणून कृपाचार्यांनी अर्जुनाची प्रशंसा केली व ते म्हणाले, किरातवेशातील शंकराला युद्धात ज्याने संतुष्ट केले आहे अशा अर्जुनाशी युद्ध करू शकेल असा कोणी वीर मला दिसत नाही. अत्यंत वैरी असलेल्या कर्णाला ही अर्जुनाची स्तुती कशी सहन व्हावी? लगेच कर्णाने कृपाचार्यांना सुनावले, आपण नेहमीच अर्जुनाला श्रेष्ठ समजून त्याची स्तुती आमच्यासमोर करून आम्हाला मात्र कमी तुच्छ लेखता. परंतु अर्जुन माझा किंवा दुर्योधनाचा 16वा हिस्सा देखील नाही. पण एवढी आत्मप्रौढी करून कर्णाचे समाधान झाले नसावे. नंतर प्रत्यक्ष अर्जुनाने आपला शंख फुंकून जेव्हा तो खरोखरच आपल्या गांडीव धनुष्याचा टणत्कार करीत जवळजवळ येऊ लागला, त्यावेळी द्रोणानेही अर्जुनापासून संरक्षणाच्या दृष्टीने सावध राहण्याची सूचना दिली. त्याही वेळी अर्जुन प्रशंसेमुळे चिडून कर्णाने द्रोणांची निंदा नालस्ती केली. हा कथाभाग पूर्वी आला आहे. केवळ द्रोणांची अवहेलना करून कर्णाचे भागण्यासारखे नव्हते. त्याने नंतर अर्जुनाला कपदार्थ लेखून स्वतःच्या पराक्रमाची प्रौढी मिरवायला सुरुवात केली. किनारा जसा सागराला अडवतो तसा मी अर्जुनाला अडवून धरीन, अशी दर्पयुक्त भाषा वापरता वापरता शेवटी त्याने स्वपराक्रमाची अतिरिक्त स्तुती केली व अखेरीस अर्जुनवधाची घोषणा करून कर्ण मोकळा झाला. दुर्योधनाच्या मनात असलेले शल्य अर्जुनाला मारून आपण मुळापासूनच उखडून काढतो अशी वल्गना ऐकताच कृपाचार्यांनी कर्णाची कानउघाडणी करून त्याच्या साऱ्या सामर्थ्याची त्याला जाणीव तर दिलीच, शिवाय अर्जुनाने केलेल्या पराक्रमाची, विजयाची कर्णासमोर समग्र यादीच वाचली. कर्ण हा युद्धाच्या बाबतीत अत्यंत क्रूर बुद्धीचा असल्याबद्दल प्रथम कृपाचार्य त्याला ठपका ठेवतात व शेवटी ते कर्णाला विचारतात, एकट्या अर्जुनाने जसे अनेक पराक्रम केले तसा तू स्वतः एकट्याच्या बळावर यापूर्वी कोणता पराक्रम विक्रम केला आहेस? अश्वत्थाम्याचा आहेर. अश्वत्थाम्याचा आहेर तरी बरे, घोषयात्रेच्या प्रसंगी गंधर्वाकडून सर्वात आधी पराभूत होऊन कर्णच आधी पळून गेला होता. त्याही वेळी कर्णाच्या पाठीराख्यांची संख्या नक्कीच अधिक होती. परंतु गंधर्वांचा पराभव करून त्यांच्या तावडीतून दुर्योधनाची सुटका करताना भीमाशिवाय अर्जुनाच्या मदतीला आणखी कोण होते? तेव्हाही विजय अर्जुनाचाच झालेला आहे. द्रौपदी स्वयंवरातही अर्जुनाकडून मार खाऊन पळालेल्या कर्णाने याही वेळी स्वतःच्या सामर्थ्याच्या पोकळ वल्गना करणे म्हणजे खरोखरच हास्यास्पद नव्हे काय? कर्णाचा हा मूर्खपणा, फाजील आत्मविश्वास, क्षुद्र मनोवृत्ती, थोरांचा अधिक्षेप करण्याचा उन्मत्तपणा इत्यादी दुर्गुण लक्षात आले म्हणूनच दुर्योधन व इतरांच्या समोर कर्णाच्या तोंडावर कृपाचार्यांना कर्णाला असा मार्मिक प्रश्न विचारणे भाग पडले. कृपाचार्यांच्या प्रश्नाला कर्ण काय उत्तर देतो याची वाट पाहत अश्वत्थामा मात्र थांबला नाही. त्यानेही कर्णाचा हा गर्विष्ठपणा पाहून त्याची सडकून हजेरी घेतली आहे.
ज्याचे धन ऐश्वर्य तू हिरावून घेतलेस त्या अर्जुन, नकुल व सहदेव यांना तू कोणत्या द्वैरथ युद्धात जिंकलेस? धर्म व भीम यांचा कोणत्या संग्रामात पराजय केलास? असे अनेक प्रश्न विचारून पुढे अश्वत्थामा कर्णाला म्हणतो, समोर धृतराष्ट्रपुत्रांचा नाश करण्याकरता अर्जुन धावून येत असताना कर्णा, तू मात्र पंडितासारखी नुसती बडबड चालविली आहेस. विराट पर्वातील हे 43 पासूनचे 45 पर्यंतचे अध्याय या दृष्टीने कर्णाच्या स्वभावावरच प्रकाश टाकणारे आहेत. तरी बरे, कृप, अश्वत्थामा, भीष्म, द्रोण, विदुर ही सर्व मंडळी कर्णाच्याच पक्षाची आहेत. इतरांना जेवढे कर्णाचे दुर्गुण माहीत नसतील तेवढे दुर्गुण या स्वपक्षीय लोकांनाच कर्णामुळे ज्ञात झालेले आहेत. अश्वत्थाम्याने तर याच वेळी कर्णाच्या गुरुद्रोहीपणाचा स्पष्टच उल्लेख त्याच्यासमोरच केलेला आहे. अर्जुनाशी लढण्याच्या कामी शकुनीची मदत घ्यावी, आपण अर्जुनाशी लढणार नाही असाही निर्णय अश्वत्थाम्याने जाहीर करून टाकला. असे चिडाचिडीला प्रकरण येण्याचे कारण म्हणजे कर्णाचा उद्धटपणाच होता. त्या उद्धटपणाला अभिजात मत्सरवृत्तीचे बळकट अस्तर लागले. असत्यामुळे कर्णाचे अस्तित्व म्हणजे हातघाईवर प्रकरण येणे. असा केला तर ते अयोग्य ठरू नये. शेवटी भीष्मानी ज्यावेळी मध्यस्थी केली त्यावेळी व अश्वत्थाम्याची समजूत घातली तेव्हाच हा आपसातील तंटा मिटला. अस्तु. अर्जुनाविरुद्ध इतकी बढाई ज्या कर्णाने मारली त्याने नंतर युद्धात अर्जुनाचा पराभव तरी करावा, पण ते दूरच राहिले. उलट अर्जुनानेच कर्णाचा दोन वेळा सहज पराभव आहे. याच युद्धात अर्जुनाने कर्णाच्या भावाला ठार मारले आहे. आपल्या भावाचे संरक्षण तर कर्ण करू शकला नाहीच, परंतु स्वतःचे वस्त्रही याच युद्धात तो गमावून बसला. अर्जुनाने सोडलेल्या संमोहनास्त्रामुळे कर्ण मूर्छित झाल्यावर अर्जुनाचा सारथी विराटपुत्र उत्तर याने कर्णाच्या अंगावरील एक वस्त्र काढून नेले. अशी कर्णाच्या पराक्रमाची शोकांतिका झालेली आहे. बोलल्याप्रमाणे अर्जुनावर विजय मिळवून कर्णाने आपल्या गुणांची संख्या द्विगुणित करायला हवी होती, पण त्याच्या एकदा सुरू झालेल्या वजाबाकीचे गणित काही थांबेना आणि जीवनातील एक एक डाव तो गमावून बसला आणि तितके गुण हरवून बसला. स्पर्धकांच्या वाट्याला येणारे अपयश हे सुद्धा असेच दिग्विजयी असते. त्यांच्या अवगुणांसारखेच दाहक, शोषक आणि सर्वभक्षक. ही भाकडकथा नव्हे. ही भाकडकथा नव्हे. कर्णाच्या जीवनातील हा नामुष्कीचा प्रसंग म्हणजे त्याच्या एकूण अंधभक्तांना लांछनास्पद घटना असल्यामुळे काही लेखकांनी विराट पर्वातील हा कथाभाग म्हणजे नंतर घुसडलेले प्रक्षिप्त भारूड भाकडकथा आहे अशी वाचकांची दिशाभूल करणारी विधाने काही पुस्तकातून केलेली आहेत. भांडारकर संशोधित प्रमाणित प्रतीतही जाणकार संशोधकांनी जो कथाभाग स्वीकारलेला आहे तोच येथे स्वीकृत मानला आहे. शिवाय या विराट पर्वातील अर्जुनाच्या पराक्रमाचे व कर्णाच्या पराभवाचे जे अनेकांच्या तोंडी पुढील पर्वातून संदर्भ आलेले आहेत तिकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. सद्गुणांबरोबर दुर्गुणांनाही निर्लेप मनाने सामोरे जाता आले पाहिजे. साध्या निर्गंध फुलाला विलायती गुलाब म्हणून प्रथम डोक्यावर घ्यायचे आणि वर त्याला काटेच नसतात अशी त्या फुलाची वारेमाप भलावण करीत राहायचे. त्यातलाच कर्णाला महात्मा करणाऱ्यांचा प्रकार आहे. कर्ण हे एक फूल जरूर आहे, पण गंधशून्य. सहजगत्या कोणी जवळ करणार नाही. केलेच तर त्याला आणि सर्व परिसराला रक्तबंबाळ केल्याशिवाय ते राहणार नाही. सत्य हे असे आहे. सत्याचा स्वीकार करताना मन कचरले तर फक्त मनच कचरेल, सत्य नाही कचरणार, याचीही जाणीव ठेवायला हवी. ही जाणीव ज्यावेळी नेणिवेत रूपांतरित होते त्यावेळी नेणत्यांचे नेणतेपणही शंकास्पद भासू लागते. प्रकरण 9. रणांगणावरील वस्त्रहरण. कर्ण खरा कोण होता? दाजी पणशीकर येथे समाप्त. प्रकरण 9 रणांगणावरील वस्त्रहरण येथे समाप्त. कर्ण खरा कोण होता? दाजी पणशीकर.